जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मे एकतीस रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन, मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आयोजन समितीच्या अध्यक्षांचे आवाहन. नंदुरबार येथे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव व्या जयंतीनिमित्त नंदुरबार जिल्ह्यातील तमाम धनगर समाजातील समाज बांधवांतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून, या संदर्भात उत्सव समितीचे अध्यक्ष देवा मानवर यांनी संपूर्ण कार्यक्रमाची माहिती विशद केली असून, या कार्यक्रमास नंदुरबार शहरासह तालुक्यातील व जिल्ह्यातील धनगर समाजातील सर्व नागरिकांनी व समाज बांधवांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मल्हार, जय अहिल्या. सगळ्यात पहिले म्हणजे सगळ्या अहिल्या भक्तांना जय मल्हार. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती हा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही साजरी करत आहोत. त्याचप्रमाणे आमच्या कार्यक्रमाला सन्मान्य नंदुरबार जिल्ह्याचे एस पी साहेब देखील उपस्थित राहणार आहे. तर आमच्या कार्यक्रमाचं नियोजन असं असणार आहे की धुळ्या चौफुली, शिवाजी नाट्य मंदिर, अंधरे स्टॉप, चंदूभाई आमदार कार्यालय, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई वेहेर आणि महात्मा पुतळा आणि नेहरू पुतळा, पोलीस ग्राउंडमध्ये आमची सभा असणार आहे. तर मी सगळ्या म्हणजे सगळ्या अहिल्या भक्तांना, सगळ्या समाज बंधू भगिनींना विनंती करतोय की एकतीस मे रोजी सगळ्यांनी स्वतःचा घरचा कार्यक्रम समजून, हे कुणाची खाजगी मालमत्ता ना समजून किंवा सगळ्यांनी स्वतःच्या जबाबदारीने, स्वतःच्या खर्चाने खूप मोठ्या संख्येत उपस्थित राहावे. आणि त्याचप्रमाणे मी सगळ्या येणाऱ्या माझ्या तरुण मित्रांना एक विनंती आणि आवाहन करतोय की हा कार्यक्रम पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा यांचा विचार आणि संस्कार आपल्यावर असल्यामुळं आपल्या कार्यक्रमाला कुठलंही गालबोट लागणार नाही याची काळजी सगळ्या येणाऱ्या समाज बांधवांनी घ्यावं, तरुण मित्रांनी घ्यावं ही विनंती करतोय आणि खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतोय. जय मल्हार.